कुरकुरीत चकली तयार. कसं काय मंडळी, आपण आज बनवलेली आहे चकली. तर काही टिप्स शेअर केल्या आहेत तुमच्यावर, चला तर मग बघूयात. सगळ्यात आधी कढईमध्ये आपण घेणार आहोत डाळ, त्यानंतर घेणार आहोत पोहे आणि याची आपण भाजणी करून घ्यायची आहे. चांगलं भाजायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सामग्री दिलेली आहे, त्यामुळे काही काळजी करू नका, मोजमापानुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथं आपलं भाजणी तयार झाली आहे आणि हाताने तुम्ही बघू शकता कशी एकदम कडकसर झाली आहे. आता ही भाजणी आपण एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि आता या भाजणीला आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. बारीक होती तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर छान अशा रेसिपीच्या व्हिडिओ कंटिन्यू येतच असतात. आता भाजणी आपली बारीक झालेली आहे, त्याला आपण आता परातीमध्ये चाळून घेणार आहोत. तर आपण छानपैकी इथं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चाळून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये 250 ml चे 2 कप तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत आणि त्याला मिक्स करून घेणार आहोत. पीठ ताजं वापरलं तर चकलीचा रंग सुंदर आणि खमंग येतो, त्यामुळे ताजंच पीठ वापरा. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे, त्यानंतर आपण 2 चमचे तीळ घालून घेणार आहोत यामध्ये. त्यानंतर 1 चमचा आपण यामध्ये ओवा टाकणार आहोत. हातावर घ्यायचा, त्याला चांगलं कुस्करायचं आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले आता इथं मिक्स झाले आहेत. आता आपण तेलाचं मोहन करूयात. 3 चमचे तेल घेतलं आहे आणि त्याला चांगलं कडक गरम करायचं आहे. तुम्ही बटर पण घेऊ शकता किंवा तूप पण. आता हे मोहन आपण या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला आता आपण चमच्याने मिक्स करणार आहोत. गरम असल्याने चमच्याने मिक्स करायचं, हाताला भाजू नये म्हणून याची काळजी घ्या. थोडं थंड झाल्यानंतर आपण हाताने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू याचा रंग पिवळसर होईल तोपर्यंत याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत आपण. आता इथे आपले पीठ तयार आहे. आता आपण थोडंसं गरम पाणी करून घेणार आहोत. आता गरजेनुसार आपण यात गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी वापरल्याने पीठ मऊ आणि एकसारखे होते, चकली दाबताना फाटत नाही, तळल्यावर चकली छान कुरकुरीत होते आणि चकली तेल कमी शोषते. तर ही आपली टीप आहे, म्हणून चकली करताना थंड नाही तर गरम पाणी वापरा, तुम्हाला फरक नक्की आणि लगेच जाणवेल. तसेच चकलीचं पीठ मळताना हाताला गुळगुळीतपणा आला पाहिजे. पीठ जास्त घट्ट असेल तर चकली फुटेल आणि खूप सैल असेल तर आकार धरणार नाही. आता चकलीचं पीठ परफेक्ट तयार झालं आहे. त्याला 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचे, त्यामुळे घटक एकत्र येतात आणि चकली अधिक कुरकुरीत बनते.
पीठ सेट झाल्यानंतर ना आपण त्यातील एक छोटासा भाग काढून घेणार आहोत आणि त्याला थोडंसं आपण आता मळून घेणार आहोत. मळताना थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याला गुळगुळीतपणा आला पाहिजे अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं पीठ आपण सोऱ्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि आता सोऱ्या आपण बंद करून घेणार आहोत. जर तुम्ही दाबवाला सोऱ्या वापरत असाल तर ते चकली दाबताना एक समान दाब द्यायचा आहे आपल्याला. जास्त दाब दिला तर चकली फुटते आणि कमी दाब दिला तर ती वाकडी होते. त्यामुळं लक्षात ठेवायचं आहे, दाबताना एक समान दाब द्यायचा आहे. तर आता सर्वात मेहनतीचं काम सोऱ्यामधून चकल्या बनवणे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. तुमच्या घरी चकल्या बनवताना हे मेहनतीचं काम कोण करतं खाली कमेंट करून नक्की सांगा. जास्त करून घरामध्ये पुरुष मंडळीच हे काम करतात असा माझा अंदाज आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः बनवता का तुमचा मुलगा बनवतो का तुमचा हजबंड बनवतो. तर आता व्हिडिओमध्ये इथं बघा आपली चकली थोडीशी वाकडी झाली आहे, तरी पण आपण त्याला हाताने आकार देऊन व्यवस्थितपणे करू शकतो. तर अशी चकली वाकडी झाली तर घाबरायचं नाही, तिला सरळ करून घ्यायची. आता कढईत तेल गरम करून घ्यायचं आणि तेलाचं तापमान योग्य ओळखायचं असेल तर त्यात थोडंसं पीठ टाकायचं. जर ते लगेच वर आलं आणि जळालं नाही तर तेल फ्रायसाठी परफेक्ट आहे. फ्राय करताना तेलात जास्त चकल्या एकाच वेळी टाकू नका, त्यामुळे त्या चिटकतात आणि नीट फ्राय होत नाही. आणि चकली फ्राय करताना नेहमी मध्यम आचेवरती ठेवायचं. जास्त आचेवर ठेवलं तर ती बाहेरून काळी होती आणि आतून कच्चीच राहते. आता चकल्यांना आपण दुसऱ्या बाजूनी पण तळून घेऊयात. सर्व चकल्या आपण आता उलट्या करून घ्यायच्या आहेत. चकल्यांना आता छान असा रंग आलेला आहे आणि आपल्या चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. त्यांना झारीमध्ये पकडून थोडंसं तेल आपण निथळून देणार आहोत आणि आता आपण त्यांना ट्रेमध्ये काढून घेणार आहोत. छान अशा कुरकुरीत चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत, एकदम क्रंची.
चकली थंड झाल्यावरतीच डब्यात ठेवा, नाहीतर ओलसरपणा येतो आणि कुरकुरीतपणा जातो. छान अशी रेसिपी आपली तयार झाली आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. इतर व्हिडिओ पण आपल्या बघा. चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. दिवाळी स्पेशल मेनू आपण बनवत आहोत आणि आपल्या चॅनलवरच्या इतर व्हिडिओ पण बघायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा आणि बनवत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.